बाबासाहेब आंबेडकर आंबेडकरत्याजवळ भारतीय संविधानाच्या टॅचूची एका अमानुषकृत्य असणाऱ्या माणसाने विटंबना केलेली आहे या विटंबनेचा परभणी जिल्ह्यामध्ये आज पूर्ण परभणी जिल्हा बंद ठेवून आंबेडकरी अनुयायी आंबेडकरी महिला यांनी निषेध व्यक्त केलेला आहे व याच्यापुढे अशी घटना महाराष्ट्रात किंवा भारतामध्ये झाल्यावर आंबेडकरी जनतेचा हा उद्रेक महाराष्ट्र सरकार केंद्र सरकार यांना याचं उत्तर द्यावं लागेल आणि याच्या नंतर सुद्धा ह्या आरोपीला योग्य ते शिक्षा दिलेली दिलेली नाही तर आंबेडकरी अनुयायी आंबेडकरी महिला आंबेडकर भीमसैनिक यांचा उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही हे एक झलक आहे याच्यानंतर एक जलसा म्हणजे उद्रेक की परभणी जिल्ह्यामध्ये पहिलं पहिली घटना आहे की चळवळीचा केंद्र बिंदू असणाऱ्या परभणी जिल्ह्यामध्ये एक भारतीय संविधान म्हणजे भारतीय घटना भारताचं एक पुस्तक भारतीय एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित संविधानाच्या डॅचूची विटंबना करणाऱ्याला फाशीची शिक्षा व्हावी ही परभणी जिल्ह्यातून आंबेडकरी अनुयाकून ही मागणी महाराष्ट्र कर भारत सरकारला आंबेडकरी व महिला भीमसैनिक यांच्याकडून करण्यात येत आहे संविधानाची प्रतिकृती होती त्या प्रतिकृतीला जातींद माणसांनी याच्या मागे कुणाचं षडयंत्र आहे हे पोलीस प्रशासन शोधून काढावं ही जी घटना घडली याची अगोदर आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो हो। आहोत आणि काल जे मोर्चा झाला त्याच्यामध्ये संभाजी भिडे सारख्या पिलावळीची अवलाद सुद्धा आली होती परभणी जिल्ह्यातील जी, जी गुप्तहेर संघटना आहे निष्क्रिय ठरलेली आहे तर यांना माझी प्रशासनाला विनंती आहे की या संघ या घटनेमाग ही जी अमानुष घटना घडलेली आहे त्या व्यक्तीवर त्या व्यक्तीवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून शासन अन्यथा हा परत रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही ही जी घटना घडलेली आहे या डोकं आहे षडयंत्र याची सुद्धा सविस्तर चौकशी व्हावी अशी सगळ्या महाराष्ट्रातील आंबेडकरवाद्यांची मागणी आहे जर काही ताबडतोब यांनी याच्यावर सीबीआय किंवा सीआयडी मार्फत चौकशी नाही झाली तर आम्ही परत रस्त्यावर उतरू जय भीम जय संविधान जय भारत झाली का घटना करण्यासाठी आज आपण परभणी शहरामध्ये दाखल झालो खरं ही दुर्दैवी घटना आहे संविधानाचा अवमान झालेला आहे आणि अशा परिस्थितीमध्ये आमच्या भीमा आयुन्य रस्त्यावर उतरले पोलीस वाल्याने पोलीस वाल्याला आमदार आणि खासदारांनी फोन केला की त्यांना शांत शांततेच्या ना? मार्गाने नाही चालले तर त्याच्यावर लाटे का बाबा संविधान आमचे संविधानामुळे तुम्ही आज मराठी समाज रस्त्यावर उतरलाय आम्हाला आरक्षण पाहिजे तुम्हाला आरक्षण कशाला पाहिजे संविधान फोडण्यासाठी हा काय केले बाबासाहेबांनी तुमच्या आमच्यासाठी आपल्या समाजा समाजाला आमच्या समाजाला कमी केलं पण दुसऱ्या समाजाला जास्त सवलती बाबासाहेबांनी दिल्या आणि अशा परिस्थितीमध्ये बाबासाहेबांचा संविधान फोडण्याचा अधिकार काय आहे तुम्हाला हे बरोबर नाही आणि एकच माझी विनंती आहे सगळ्या मुलं देखील सांगते त्याला आमच्या स्वाधीन करा चौक शिक्षा एस पीचा हात आहे नवा मंडप पोलीस स्टेशनचा हात आहे आणि आपल्या आणि दुसरी काय आमच्या स्वाधीन त्याला करावं एवढीच माझी कळकळी आम्ही सर्वजण आमचे तयार आहेत आणि तो कोण आहे त्याच्या पाठीमागे हात ते आज आम्हाला कळलाच पाहिजे नाही तर आम्ही रनी उतरल्याशिवाय राहणार नाहीत आणि भर चौकात त्याला जाळ्याशिवाय सोडणार नाही लोकनायक न्यूज